गावोगावी भटकंती करत फिरणाऱ्या भटक्या वैदू समाजातली मुलगी चक्क डॉक्टर झाली आहे. अहिल्यानगरच्या लोणी गावातल्या शुभांगी लोखंडेनं वैदू समाजातली पहिली महिला डॉक्टर होण्याचा बहुमान मिळवलाय. तिचा हा संपूर्ण प्रवास संपूर्ण भटक्या समाजासाठी कसा दीपस्तंभ ठरतोय, पाहूया या रिपोर्टमधून.
सुया घे पोत घे म्हणणाऱ्या आईवडिलांचं स्वप्न साकार. भटक्या समाजातील मुलगी शिकली, डॉक्टर झाली. वैदू समाजातील तरुणी बनली पहिली महिला डॉक्टर. सुया घे पोत घे असा आवाज देत गावोगावी भटकंती करणाऱ्या वैद्यू समाजातल्या महिला आणि पुरुष. अजूनही शिक्षणाच्या प्रवाहापासून कोसो दूर असलेला हा भटका समाज. मात्र याच समाजातली एक मुलगी चक्क डॉक्टर झाली आहे. तिचं नाव शुभांगी लोखंडे. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील लोणी गावची ही हुशार मुलगी. ज्या समाजात मुलींना शिक्षण देणं हा अजूनही गुन्हा मानला जातो, त्या समाजात शुभांगीनं होमिओपॅथी शाखेत वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. वैद्य समाजातील पहिली महिला डॉक्टर होण्याचा मान तिनं मिळवला.
आमच्या समाजामध्ये मुलींना बाहेर पाठवणं, बाहेर शिकवणं हे अजून पण म्हणजे असं कोणी करत नाही. अशा स्थितीमध्ये सगळ्या समाजाला सामोरं जाऊन त्यांनी मला शिकवलं. मी आजच्या सगळ्या तरुण पिढीला, स्पेशली तर वैद्य समाजातील सगळ्या तरुण पिढींना असं सांगते की जर तुम्हाला शिकण्याची इच्छा असेल तर पहिलं आपल्या आईवडिलांना समजून सांगा, ते नक्कीच तुम्हाला शिकवतील. त्यांना शिक्षणाचं महत्त्व समजून सांगा.
जुनाट रूढींचा पगडा असलेला, आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला, महिलांबाबत बुरसटलेली मानसिकता बाळगणाऱ्या वैद्य समाजात शिक्षणाला फारसा वाव दिला जात नाही. मात्र आजोबा ताया लोखंडे यांनी नातीला डॉक्टर बनवण्याचा चंग बांधला. भंगार गोळा करणारे वडील आणि पारंपरिक वस्तू विकणारी आई यांनी शुभांगीच्या स्वप्नाला हातभार लावला. लेकीला शिक्षणासाठी बाहेरगावी पाठवून समाजाची रूढी ओलांडली. धाडसी पाऊल टाकलं, त्याचं गोड फळ त्यांच्या पदरात पडलं.
आम्ही तर शिकलो नाही, आमचे बापदादे आम्हाला काही शिकवलं नाही, ते असेच गावोगाव भटकंती करतच गेले. आमच्या समाजामध्ये आमच्या मुलींना आमचं नाव केलं, अख्ख्या समाजाचं नाव केलं, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र नाव झालं आहे, याचा खूप मला अभिमान वाटतो आहे.
भविष्यात MD होऊन वंचित समाज बांधवांची सेवा करण्याची इच्छा शुभांगीनं व्यक्त केली आहे. समाजातल्या इतर मुलींनीही रूढी परंपरा ओलांडून शिक्षण घ्यावं असं ती सांगते. निश्चितच शुभांगीचं हे यश केवळ तिच्या कुटुंबियांसाठी नव्हे तर संपूर्ण वैदू समाजासाठी दीपस्तंभ ठरणार आहे. Prashant Sharma, Pudhari news, Shirdi.